नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK wali Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे घेऊन आलेलो आहोत, जी police Bharti या परीक्षेकरता अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, महाराष्ट्राचे राज्यपुष्प कोणते आहे? खाली ऑप्शन दिलेले आहेत ए लिली, बी जरूल, सी गुलाब, डी कमळ. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जरूल. महाराष्ट्राचे राज्यपुष्प जरूल हे आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दोन, भारतीय संविधानाच्या तीनशे सत्तरव्या कलमाचा संबंध कोणत्या राज्याशी आहे? ऑप्शन आहे ए महाराष्ट्र, बी जम्मू आणि काश्मीर, सी पंजाब, डी गोवा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जम्मू आणि काश्मीर. भारतीय संविधानाच्या तीनशे सत्तरव्या कलमाचा संबंध जम्मू आणि काश्मीर या राज्याशी आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्यावर राज्याभिषेक केला? ऑप्शन आहे ए रायगड, बी सिंहगड, सी राजगड, डी तोरणा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए रायगड. शिवाजी महाराजांनी रायगड या किल्ल्यावर राज्याभिषेक केला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्र राज्य स्थापना दिन कोणता? ऑप्शन आहे ए सव्वीस जानेवारी, बी पंधरा ऑगस्ट, सी एक मे, डी चौदा नोव्हेंबर. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी एक मे. महाराष्ट्र राज्य स्थापना दिन एक मे हा आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, भारतात हरित क्रांतीचे जनक कोण मानले जातात? ऑप्शन आहे A doctor Babasaheb Ambedkar, B doctor M S Swaminathan, C Pandit Nehru, D Mahatma Gandhi. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी डॉक्टर एम एस स्वामीनाथन. भारतात हरित क्रांतीचे जनक एम एस स्वामीनाथन हे मानले जातात. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा, भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील चले जाव आंदोलन कोणत्या वर्षी झाले? ऑप्शन आहे ए एकोणीसशे तीस, बी एकोणीसशे बेचाळीस, सी एकोणीसशे सत्तेचाळीस, डी एकोणीसशे वीस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे बेचाळीस. भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील चले जाव आंदोलन एकोणीसशे बेचाळीस या वर्षी झाले. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. भारतातील सर्वात मोठे राज्य क्षेत्रफळाने कोणते आहे? ऑप्शन आहे ए महाराष्ट्र, बी उत्तर प्रदेश, सी राजस्थान, डी मध्य प्रदेश. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी राजस्थान. भारतातील सर्वात मोठे राज्य क्षेत्रफळाने राजस्थान हे आहे. आता यानंतरचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक आठ. भारताचा पहिला महिला पंतप्रधान कोण? ऑप्शन आहे ए सोनिया गांधी, बी इंदिरा गांधी, सी प्रतिभा पाटील, डी मेनका गांधी. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी इंदिरा गांधी. भारताचे पहिले महिला पंतप्रधान इंदिरा गांधी या आहेत. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक नऊ. भारतीय चलन कोण जारी करते? खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए केंद्र सरकार, बी राज्य सरकार, C Reserve Bank of India, D वित्त मंत्रालय. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C Reserve Bank of India. भारतीय चलन रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया जारी करते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक दहा. भारतात सर्वप्रथम रेल्वे सेवा कुठून सुरू झाली? ऑप्शन आहे ए मुंबई ते ठाणे, बी दिल्ली ते आग्रा, सी कोलकाता ते हुगळी, डी चेन्नई ते मदुराई. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मुंबई ते ठाणे. भारतात सर्वप्रथम रेल्वे सेवा मुंबई ते ठाणे इथून सुरू झाली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. संविधान दिन भारतात केव्हा साजरा केला जातो? ऑप्शन आहे ए पंधरा ऑगस्ट, बी सव्वीस जानेवारी, सी सव्वीस नोव्हेंबर, डी दोन ऑक्टोबर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सव्वीस नोव्हेंबर. संविधान दिन सव्वीस नोव्हेंबर या दिवशी साजरा केला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा.
सर्वात लांब नदी भारतात कोणती आहे? खाली ऑप्शन दिलेले आहेत A Ganga, B Yamuna, C Krishna, D Godavari. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए गंगा. सर्वात लांब नदी गंगा नदी ही आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तेरा. महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला कोणता आहे? ऑप्शन आहे ए रायगड, बी कळसुबाई किल्ला, सी राजगड, डी तोरणा. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी तोरणा. महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला तोरणा किल्ला हा आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. भारतात पहिला स्वतंत्र लढा कोणता मानला जातो? ऑप्शन आहे ए अठराशे सत्तावन्नचा उठाव, बी एकोणीसशे बेचाळीसचे चले जाव आंदोलन, सी एकोणीसशे एकोणीसचे रोलेट सत्याग्रह, डी एकोणीसशे वीसचे असहकार आंदोलन. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अठराशे सत्तावन्नचा उठाव. भारतात पहिला स्वतंत्र लढा अठराशे सत्तावन्नचा उठाव हा मानला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. पैठणी साडी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? ऑप्शन आहे A Madhya Pradesh, B Maharashtra, C Tamil Nadu, D Paschim Bengal. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महाराष्ट्र. पैठणी साडी महाराष्ट्र या राज्याशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सोळा. भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? खाली ऑप्शन दिलेले आहेत A doctor Babasaheb Ambedkar, B Mahatma Gandhi, C doctor Rajendra Prasad, D Jawaharlal Nehru. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी डॉक्टर राजेंद्र प्रसाद. भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सतरा. भारतातील पहिला लोकसभेचा अध्यक्ष कोण होता? ऑप्शन आहे A doctor Rajendra Prasad, B Nehru, C Ganesh Vasudev Mavalankar, D doctor Babasaheb Ambedkar.
तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, गणेश वासुदेव मावळकर. भारतातील पहिला लोकसभेचा अध्यक्ष गणेश वासुदेव मावळकर हा होता. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक अठरा. हडप्पा संस्कृती कोणत्या नदीच्या खोऱ्यात वसलेली होती? ऑप्शन आहे ए गंगा, बी सिंधू, सी यमुना, डी नर्मदा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सिंधू. हडप्पा संस्कृती सिंधू नदीच्या खोऱ्यात वसलेली होती. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस. भारतातील पोलीस दलाच्या अधिकाऱ्यांची भरती कोणत्या संस्थेमार्फत होते? ऑप्शन आहे A U P S C, B S S C, C M P S C, D N D A. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए यू पी एस सी. भारतातील पोलीस दलाच्या अधिकाऱ्यांची भरती यू पी एस सी या संस्थेमार्फत होते. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. भारतातील सर्वात मोठे तुरुंग कोणते आहे? ऑप्शन आहे A Yerwada jail, B Tihar jail, C Arthur Road jail, D Nagpur central jail. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी तिहार जेल. भारतातील सर्वात मोठे तुरुंग तिहार जेल हे आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.